हिंदी आणि मराठी चित्रपटसृष्टीतील सुपर मॉम म्हणजेच अभिनेत्री reema lagoo. हम साथ साथ है, हम आपके है कौन आणि मैंने प्यार किया यांसारख्या चित्रपटांमधील त्यांनी साकारलेली आईची भूमिका चाहत्यांच्या कायम लक्षात राहिली. मूळच्या नयन भडभडे असलेल्या रीमा यांचं लग्न अभिनेते vivek lagoo यांच्यासोबत झालं होतं. बँकेत एकत्र काम करताना त्यांची भेट झाली होती. 1976 मध्ये रीमा आणि विवेक एकमेकांना पहिल्यांदा भेटले. रीमा त्या काळी रंगभूमीवरील एक ओळखीचा चेहरा होता, तर विवेक बँकेत नोकरीसाठी पुण्याहून मुंबईला आले होते. त्यावेळी बँकेच्या लेखी परीक्षा होत्या आणि त्याच दरम्यान त्यांची गाठभेट झाली. पुढे जाऊन बँकेत रुजू झाल्यावर काम करता करता रंगभूमी, अभिनय या त्यांच्या कॉमन आवडीनिवडींमुळे त्यांच्यात चांगली मैत्री झाली. एकाच बँकेत एकत्र काम करताना या दोघांचा कल थिएटरकडे होता. पुढे इंटरबँक कॉम्पिटिशनमध्ये हे दोघे भाग घेऊ लागले आणि याच दरम्यान हे दोघे एकमेकांच्या प्रेमात पडले. खरं तर हे रीमा आणि विवेकचं पहिल्या नजरेतलं प्रेम होतं. जेव्हा त्यांच्या प्रेमाला बहर आला ते वर्ष होतं 1976. पुढचे 2 वर्ष रिलेशनशिपमध्ये राहिल्यानंतर रीमा आणि विवेक यांनी 1978 मध्ये लग्न करण्याचा निर्णय घेतला. रीमा यांना चित्रपट आणि रंगभूमीची तीव्र आवड होती आणि लग्नानंतर त्यांची चित्रपटांमध्ये अभिनय करण्याची इच्छा देखील होती. लग्नानंतर विवेक आणि रीमा यांची अभिनयाची कारकीर्द सुसाट धावू लागली. चित्रपट आणि नाटकांच्या माध्यमातून reema lagoo यांनी आपली स्वतःची ओळख निर्माण केली. मात्र त्यांच्या लग्नाच्या काही वर्षांनंतर रीमा आणि विवेक यांच्यात वाद निर्माण झाले, ज्यामुळे त्यांनी वेगळं होण्याचा निर्णय घेतला. त्यांचा घटस्फोटाचा निर्णय सामंजस्यातून घेतलेला होता, त्यात कोणतीही कटुता नव्हती. म्हणूनच घटस्फोटानंतर विवेक यांनी स्वतःहून मुलीचा ताबा रीमा यांच्याकडे सोपवला. शिवाय वेगळं झाल्यानंतरही दोघांनी एकमेकांसोबत काम करण्याची इच्छा व्यक्त केली होती आणि तसं झालं देखील. 2014 मध्ये रीमा आणि विवेक यांनी दुसरा सिलसिला या नाटकात एकत्र काम केलं. या दोघांना पुन्हा एकत्र पाहून विभक्त झालेलं जोडपं पुन्हा काम कसं काय करू शकतात हे पाहून अनेकांच्या भुवया उंचावल्या होत्या. घटस्फोटानंतरही त्यांचे संबंध मैत्रीपूर्ण होते. 18 मे 2017 रोजी reema lagoo जग सोडून गेल्या. घटस्फोटानंतर दोघांनीही कधी दुसऱ्या लग्नाचा विचारही केला नाही. विवेक यांना याबाबत एका इंटरव्ह्यूमध्ये विचारलं असता vivek lagoo म्हणाले, प्रेम आणि लग्न हे एकदाच होतं, ते एकदा संपलं की संपलं.